नमस्ते मैत्रिणींनो, मी सुशीला Silai course मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग आपण बरेच वेळा भरपूर साऱ्या कटिंग बघितलेल्या आहेत. तर जसं की आपण प्रिन्सेस कट ब्लाऊज, त्याच पद्धतीने Katori blouse. तर Katori blouse हे आपण आज त्याचं कटिंग बघणार आहोत, परंतु आपण Paper cutting न करता, फर्मा कट न करता आपण डायरेक्ट ब्लाऊज पिसावरती कट करणार आहोत. तर मग अशा वेळेस ब्लाऊज पिसावरती कशा पद्धतीने कट करायचं, त्याच पद्धतीने जो कटोरीचा पार्ट आहे तो आपल्याला सरळ धाग्यामध्ये कट करायचं किंवा तिरक्या धाग्यामध्ये कट करायचं ते तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि आपण जी आपली नॉर्मल कटोरी म्हणजे मूळ कटोरी असेल ती कट करून आणि ती कशा पद्धतीने ब्लाऊज पिसावरतीच वाढवायची ते सुद्धा सांगणार आहे. तर इथे काही टिप्स देणार आहे, तर तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ आवर्जून बघा. आणि ज्या छोट्या छोट्या टिप्स, जसं की कमी वेळामध्ये तुम्हाला जर अशा पद्धतीने कटिंग करायचं असेल तर तुम्ही करू शकता, परंतु फक्त आपल्याला फर्मा ज्यावेळेस आपण वापरतो त्यावेळेस आपल्याला अस्तर हे थोडंसं कमी लागतं आणि ज्यावेळेस तुम्ही डायरेक्ट ब्लाऊज पिसावरती कट करणार अस्तरवरती तर त्यावेळेस तुम्हाला हे अस्तर हे जास्त लागणार आहे. जसं की मूळ कटोरीपासून आपण परत कटोरी ही दुसरी वाढवणार तर त्याच्यामध्ये थोडासा कपडा हा आपल्याला एक्स्ट्रा लागतो, ते इतकाच प्रॉब्लेम आहे. तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणारच आहे, तर व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. इथे आपण जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण Katori ब्लाऊजचं कोणतं पण मेजरमेंट असू द्या, बऱ्याच वेळा काय होतं, आपण डायरेक्ट Paper cutting न करता आपण डायरेक्ट ब्लाऊज पिसावरती कट करतो. तर अशा वेळेस कशा पद्धतीने कट करायचं, तर जे कटोरीचं पॅटर्न असतं म्हणजे आपण काढलेलं असतं ते ब्लाऊज पिसावरती इथे ठेवून आपण कशा पद्धतीने कट केलं पाहिजे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपण ज्यावेळेस ब्लाऊज पिसावरती डायरेक्ट कट करतो तर त्याच्यामध्ये आपला फायदा असतो की तोटा असतो. तर फायदा पण असतो आणि तोटा पण असतो. तोटा म्हणजे कसं असतं की आपल्याला कटोरीचं जे मेजरमेंट असतं त्याच्यासाठी हे आपल्याला सेपरेट अस्तर लागतं, ब्लाऊज पिसाचं नाही. परंतु ज्यावेळेस आपण अस्तरवरती कट करतो त्यावेळेस आपल्याला हे अस्तर जास्त लागतं. तर ते कसं जास्त लागतं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपण इथे काय करणार आहोत, डबल फोल्ड नाही करायचंय आपल्याला. हे बघा, आता मी हा जो ब्लाऊज पीस घेतलेला आहे तो आपल्याला इथे सिंगल घ्यायचा आहे. ओके, तर मी अनफोल्ड बाजू आहे ना त्या बाजूने इथे मी अशा पद्धतीने इथे कपडा फोल्ड करून घेतलेला आहे. आणि इथे काय करायची, एक स्ट्रेट अशी लाईन आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायची. डायरेक्ट ब्लाऊज पिसावरती मी अजून तुम्हाला एक पण कटिंग दाखवलेलं नाहीये, म्हणून तुम्हाला इथे काळजीपूर्वक बघायचं आहे. डायरेक्ट ब्लाऊज पिसावरती कटिंग करतोय आपण. ओके, तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला इथे काय करायचंय, कपडा आपला इकडे तिकडे तिरकस वगैरे असतो तर तो आपल्याला व्यवस्थित सरळ कट करून घ्यायचा आहे.
हे बघा, सरळ म्हणजे मार्किंग करून घ्यायचंय मेन म्हणजे. आता इथून आपल्याला पूर्ण उंची घ्यायची. तर फॉर एक्झाम्पल साठी इथे आपण 32 साईज बघूया, त्याच्यामध्ये आपल्याला उंची घ्यायची आहे 13.5 Inch. तर मी इथे 1 Inch ऍड करून 14.5 इंचावरती मार्किंग करून घेत आहे. अशा पद्धतीने मार्किंग केल्यानंतर इथे मी शोल्डर घेणार आहे 5 इंचाचं, 4.75 इंचाचं सुद्धा शोल्डर इथे परफेक्ट येतं 32 साईज मध्ये. तर ह्या पद्धतीने मार्किंग केल्यानंतर इथे पण आपल्याला काय करायचंय, हे बघा अशा पद्धतीने इकडे पण आपल्याला 5 इंचावरतीच मार्किंग करायचं आहे. वरच्या बाजूने आपण 5.25 इंचावरती मार्किंग करणार आहोत आणि इथे स्ट्रेट आपल्याला लाईन ड्रॉ करून घ्यायची. स्ट्रेट लाईन ड्रॉ केल्यानंतर आपल्याला काय करायचं, इकडे सरळ स्ट्रेट घेण्यासाठी इथे लाईन आपल्याला स्ट्रेट करून घ्यायची सर्वात पहिल्यांदा, म्हणजे तुमची ही पण स्ट्रेट लाईन येणार आहे मुंड्याची. 5.25 इंचावरती इकडे पण मार्किंग करून घ्यायचंय आणि अशा पद्धतीने इथे पण आपण लाईन ड्रॉ करून घेणार आहोत. आता इथे मी जे मेजरमेंट तुम्हाला दाखवते ते ब्लाऊजवरनं मेजरमेंट घेतलेले आहे. तर सर्वात पहिल्यांदा इथे अर्धा Inch आपल्याला कंपल्सरी क्रॉस द्यायचा आहे, तर ते मी इथे क्रॉस देत आहे. दिल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, छातीचं मेजरमेंट घ्यायचंय 32, तर चौथा भाग आपल्याला 8 Inch येणार आहे आणि नंतर आपण 1.5 Inch मार्जिन ऍड करून घेणार आहोत. ओके, त्याच्यानंतर इथे आपल्याला काय करायचं आहे, 1.25 Inch आणि 1 Inch अशा पद्धतीने आपण इथे मार्किंग करून घेणार आहोत आणि इथे आपल्याला मुंड्याचा शेप द्यायचा आहे. सर्वात पहिल्यांदा आपल्याला बॅक साईडचा मुंड्याचा शेप द्यायचा आहे. तर मी इथे चॉक हा वेगवेगळा वापरते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे बघा, अशा पद्धतीने मुंड्याचा शेप देऊन घेतलेला आहे आणि हलकसा आपल्याला खालच्या बाजूने हा शेप आपल्याला इथे द्यायचा आहे. हे बघा, दिल्यानंतर कमरेचं मेजरमेंट घ्यायचं आहे आपल्याला. तर कंबर इथे आपलं 6.25 Inch आहे, 1 Inch टक्स घेतला आपण आणि 1.5 Inch मार्जिन ऍड केलेली आहे आपण. आता ही लाईन आपण अशा पद्धतीने सरळ ड्रॉ करून घेणार आहोत. फिटिंगची लाईन झाली आपली ही. घेतल्यानंतर आपल्याला इथे मुंडा पण चेक करून बघायचा आहे. अर्धा Inch आपला अशा पद्धतीने सोडून द्यायचा आहे आणि इथून आपल्याला हा मुंडा मोजून बघायचा आहे. तर माझा इथे मुंडा आहे तो 7.25 इंचाचा आहे, तर इथे आपलं परफेक्ट असं 7.25 इंचाचा मुंडा राऊंड येत आहे. ओके, 7.2. ओके, अशा पद्धतीने मुंडा राऊंड आपल्या आलेला आहे. त्याच्यानंतर आता आपण इथे गळा रुंदी घेणार आहोत. तर गळा रुंदी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे घेऊ शकता.
नंतर इथे फ्रंट बाजूचा नेक आहे तो मी इथे 6 इंचावरती मार्किंग केलं आणि इथे मी रुंदी घेणार आहे ती 2.5 Inch फक्त घेणार आहे. आता इथे नेकचा शेप देऊन घ्यायचा आहे आपल्याला. तर नेकचा शेप मी इथे पिंक कलरच्या चॉकने इथे मी शेप दिलेला आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला इथे योगपट्टी घ्यायची आहे. योगपट्टी इथे मी बघू शकता आता आपली इथे अशा पद्धतीने तुमच्या ब्लाऊजवरती गिऱ्हाईकने सांगितलं असेल तर त्या पद्धतीने घ्यायचं आहे, नाहीतर मी तुम्हाला सांगितलेलं आहे त्या पद्धतीने तुम्हाला योगपट्टी घ्यायची. इथे मी 2.75 Inch घेतलं, या बाजूला सुद्धा 2.75 इंचावरती मार्किंग केलं आणि सरळ एक लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. हे बघा, ही लाईन ड्रॉ केल्यानंतर आपल्याला वरच्या बाजूला अर्धा Inch 0.75 Inch तुम्ही घेऊ शकता. मी इथे पिंक कलरचा चॉक वापरला आहे. घेतल्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे, आता आपल्याला कटोरीचं मेजरमेंट इथे घ्यायचं आहे. तर इथे मी 4.75 Inch घेणार आहे. अशा पद्धतीने 4.75 इंचावरती इकडे पण मार्किंग करून घेतलं मी आणि इथे आपल्याला सरळ लाईन ड्रॉ करायची आहे. सरळ लाईन ड्रॉ केल्यानंतर आपल्याला इथून 1 Inch वरच्या बाजूला यायचं आहे. मी 1 Inch वरच्या बाजूला मार्किंग केलं. त्याच्यानंतर ह्या बाजूने फ्रंट बाजूच्या मुंड्यापासून आपल्याला इथे 2.5 इंचावरती मार्किंग करायचे, मार्किंग केलं आणि ही लाईन इथून आपल्याला ह्या रेषेवरती जशी जॉईंट होईल तशी आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायची. फक्त हे पॉइंट पासून आणि इथून आपल्याला ही जॉईंट व्हायला पाहिजे. झाल्यानंतर आपल्याला फ्रेंच कर्वचा वापर करून आणि इथे आपल्याला हा शेप देऊन घ्यायचा आहे फक्त. ओके, मी इथे शेप देऊन घेतला. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, याचा सेंटर काढून घ्यायचंय. सेंटर काढल्यानंतर आपल्याला इथे व्यवस्थित हा शेप देऊन घ्यायचा आहे. हे बघा, मी इथे व्यवस्थित कटोरीला शेप देऊन घेतला. हलकसं हवं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने हा शेप इथे देऊ शकता. आणि ह्या बाजूला आपल्याला अर्धा Inch वरच्या बाजूने घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे आपलं संपूर्ण कटोरीचं आपलं इथे मेजरमेंट घेऊन झालेलं आहे. तर आपल्याला इथे आता ही कटोरी इथे आपली कट झालेली, ओके, म्हणजे इथे आपण मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपण इथे कट करून घेणार आहोत. तर बॅक साईड आणि फ्रंट साईड एकदाच आपलं इथे कटिंग होणार आहे. इथे डायरेक्ट याच्यावरती कट केल्यानंतर आपल्याला फक्त जो अस्तर असतो तो थोडासा आपल्याला जास्त लागत असतो, एवढं लक्षात ठेवा.
आता ही जी लाईन आहे ती पण आपल्याला इथे परफेक्ट अशी कटिंग करून घ्यायची आहे. म्हणजे Paper cutting डायरेक्ट केल्यानंतर आणि ब्लाऊज पिसावरती डायरेक्ट कट केल्यानंतर मार्किंग करून कशा पद्धतीने काय बदल करायचा ते तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये समजेल. आता आपल्याला इथे काय करायचं आहे, बॅक साईडचा पार्ट घ्यायचा आहे. हे बघा, बॅक साईडचा इथे घेतला मी. तर इथे आपल्याला काय करायचंय, फक्त आपलं इथे टक्सचं मार्किंग केल्यानंतर अशा पद्धतीने टक्सचं मार्किंग केलं आपण आणि इथून आपल्याला अर्धा Inch हे क्रॉसमध्ये इथे कट करायचं राहतं, ते कट करून घ्यायचं. ओके, तर इकडे अर्धा Inch सोडून आणि मग हे आपण अर्धा इंचावरती मार्किंग करून हे आपल्याला कट करायचं असतं. तर ते इथे आपण कट करून घेतलं. आता बॅक साईडचा डीप गळा असेल तर आपल्याला थोडंसं इथे जे बॅक साईडमध्ये आहे तर ते थोडंसं आपल्याला इथे टाईट करून घ्यायचं आहे. तर मी अशा पद्धतीने मार्किंग केल्यानंतर इथे थोडंसं 2 लाईनचा असा कपडा मी एक्स्ट्राचा कट केला. आता इथे आपण आर्महोल राऊंड पण थोडासा वाढवून घेणार आहोत. तर तो कशा पद्धतीने वाढवायचा, अशा पद्धतीने थोडंसं वाढवून घ्यायचं आहे, नाहीतर तो कमी पडू शकतो. बघा इथे अशा पद्धतीने हे बॅक साईडचं आपलं कटिंग झालेलं आहे. गळ्याची मार्किंग तुमच्या आवडीप्रमाणे इथे करू शकता. तर गळ्याची मार्किंग आता इथे मी करून दाखवत नाही. तर आपला विषय आहे म्हणजे तो कटोरीचा भाग डायरेक्ट कशा पद्धतीने आपल्याला ज्यावेळेस अस्तरवरती कट करतो त्यावेळेस कशा पद्धतीने ठेवून कट करायचं ते आपल्याला बघायचं. इथे ही योगपट्टी झाली, ती पण आपल्याला सेपरेट वाढवायची असते. नंतर आपल्याला फ्रंट बाजूचा नेक सुद्धा इथे कट करून घ्यायचा आहे. आता आपण इथे katori पण कट करून घेऊया. कटोरीचा भाग सुद्धा आपण कट केला. आता आपली ही जी katori आहे तर इथे आपल्याला सेंटर पासून हलकसं 2 लाईनचा असं तिरकस कट करून घ्यायचंय. अशा पद्धतीने केल्यानंतर आपला हा सेंटर आहे, सेंटरला इथे आपण नॉच लावून घेणार आहोत. आता आपल्याला ही katori आहे ती आपल्याला ब्लाऊज अस्तरवरती कशा पद्धतीने ठेवायची आणि कशा पद्धतीने डायरेक्ट वाढवायची ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मेन म्हणजे सांगायचं आहे. तर आपण इथे कटिंग केलं, ओके.
अशा पद्धतीने हे ठेवून घेतलं मी. तर आता इथे मी तुम्हाला सांगणार आहे कटोरीचा पार्ट कशा पद्धतीने ठेवायचा आहे. तर सर्वात पहिल्यांदा तर इथे मी तुम्हाला लाईन मार्किंग करून दाखवते. ही आपली झाली सरळ, ओके. ही सरळ लाईन झाली म्हणजे आडवी लाईन झाली, ओके. आणि ही सरळ झाली आपली, अशा पद्धतीने सरळ लाईन झाली. त्याच्यानंतर याच्यामधून घेतल्यानंतर ही आपली तिरकस लाईन झाली, ओके. ही तिरकस लाईन झाली आपली. तर आपल्याला काय करायचंय, हा जो कटोरीचा पार्ट आहे तो आपल्याला अशा पद्धतीने तिरकस भागावरती ठेवायचा असतो. ही जी लाईन आहे त्या तिरकस भागावरती आपल्याला हे कटोरीचा पार्ट इथे ठेवायचा आहे, ओके. ठेवल्यानंतर आपल्याला काय करायचंय, ही जी बेसिक कटोरी आहे ती जशीच्या तशी इथे ड्रॉ करून घ्यायची. आता इथे मी ड्रॉ करून घेत आहे. इथे सेंटरला पण मार्किंग करून घ्यायचंय आपल्याला, नंतर इकडे पण मार्किंग करायचंय आपल्याला, ओके. या पद्धतीने मार्किंग केल्यानंतर आपल्याला इथे आता कटोरी कशी वाढवायची ते बघणार आहोत. तर इकडे आपल्याला 1.25 इंचानी कटोरी वाढवायची आहे, ओके. तर 1.25 इंचावरती इकडे मार्किंग केलं मी. हा जो अंतर आहे तो किती यायला पाहिजे तो आपल्याला इथे अर्धा Inch वाढवून घ्यायचा आहे. नंतर हे अंतर किती आहे इथपर्यंत, तर 4.5 Inch आहे, तर इथून पण आपल्याला 4.5 इंचच घ्यायचं आहे, ओके. अशा पद्धतीने 4.5 इंचावरतीच मार्किंग करायचं आहे. नंतर ही लाईन आपल्याला इथून इकडे अशा पद्धतीने ड्रॉ करून घ्यायची आहे. घेतले, अशा पद्धतीने मार्किंग केलं. त्याच्यानंतर आपल्याला हा जो टेप आहे तो सरळ इथे ठेवायचा आहे आणि ह्या बाजूला पण 1.25 इंचाने आपल्याला कटोरी वाढवून घ्यायची आहे. वाढवल्यानंतर इकडे पण आपल्याला हे अशा पद्धतीने अर्धा इंचाने वाढवायची साईडने. तर मी सर्वात पहिल्यांदा इथे डॉट डॉट मध्ये मार्किंग करून घेत आहे आणि मग नंतर आपण इथे डार्क करणार आहोत. अशा पद्धतीने घेतलं आणि नंतर मग इथून आपल्याला 1.5 इंचावरती एक मार्किंग करायचं आहे आणि इथून आपल्याला ही लाईन अशा पद्धतीने ड्रॉ करायची आहे. म्हणजे डायरेक्ट तुम्ही अशा पद्धतीने अस्तरवरती ब्लाऊज पीसावरती कट करायचं असेल तर तुम्हाला हे जे आपलं तिरकस कापड आहे ते कशा पद्धतीने ओळखायचं ते तुम्हाला इथे समजलं असेल. डायरेक्ट कशा पद्धतीने कटोरी मार्किंग करायचं ते सुद्धा तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर आता इथे आपण हे कटोरीचा पार्ट इथे कट करून घेणार आहोत आणि नंतर आपण टकची मार्किंग करणार आहोत, ओके.
आता इथे आपलं हे कटोरीचा पार्ट इथे व्यवस्थित परफेक्ट असं कट झालेलं आहे. आता इथे आपल्याला काय करायचंय, याचा आपल्याला व्यवस्थित परफेक्ट असं टकची मार्किंग करायची आहे. तर आता इथे आपलं काय झालंय, जास्त आपलं हे तिरकस धाग्यामध्ये सुद्धा आपलं इथे कट झालेलं आहे. ओके, तर तुम्हाला इथे व्यवस्थित समजून घ्यायचंय. अशा पद्धतीने फोल्ड केल्यानंतर हलकसं इथे एखाद लाईनचा अशा पद्धतीने तिरकस कपडा येतो, एखाद्या साईजमध्ये येतं, प्रत्येक साईजमध्ये येत नाही. ते तुम्हाला अशा पद्धतीने फोल्ड केल्यानंतर ते कट करून घ्यायचं असतं. ओके, कट केल्यानंतर आपल्याला इथे काय करायचंय, आपली जी katori आहे ती आपल्याला इथे टक्स मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथे मी 1.5 इंचावरती मार्किंग केलं आणि इकडनं 2.5 इंचावरती मार्किंग करणार आहे. आता इथे आपल्याला नॉच लावून घ्यायचे आहे. म्हणजे तुम्ही अस्तरवरती कट करत असेल तर तुम्हाला नॉचेस नाही लावायचे, मी तुम्हाला दाखवण्यासाठी इथे नॉचेस लावलेले आहेत. आणि अशा पद्धतीने आपला हा टक्स इथे संपूर्ण इथे झालेला आहे. त्याच्यानंतर हलकसं आपल्याला इथे काय करायचंय, अशा पद्धतीने हा थोडासा शेप द्यायचा आहे. बघा मी कशा पद्धतीने शेप देत आहे. फक्त हा टक्स आहे ना तिथपर्यंतच आपल्याला हा शेप द्यायचा आहे. जवळजवळ मी 3 लाईनचा असा शेप दिलेला आहे, म्हणजे व्यवस्थित इथे शेप दिसतो आपला. तर अशा पद्धतीने हे संपूर्ण आपलं katori कशा पद्धतीने वाढवायची डायरेक्ट ब्लाऊज पिसावरती ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये समजलं असेल. तर बाकी म्हणजे तुम्हाला मेन म्हणजे हेच सांगायचं होतं. तर डायरेक्ट जर तुम्ही ज्यावेळेस कट करत असतील तर आता तुम्ही इथे बघू शकता अस्तर आपला खूप लागतो. तर मेन म्हणजे तुम्हाला जर डायरेक्ट ब्लाऊज पिसावरती कट करायचं असेल तर मेन katori ब्लाऊजचा पार्ट आहे तो कशा पद्धतीने कट करायचा, तुम्ही ह्या पद्धतीने कट करू शकता. फक्त आपल्याला हे ना अस्तर हे katori वाढवण्यासाठी थोडासा जास्त लागतो, बाकी सेम असतं. आणि जर तुम्ही डायरेक्ट Paper cutting करत असतील तर तुम्हाला कसं आहे, आपली katori ऑलरेडी पेपर पॅटर्न वरती वाढवलेली असते, त्याच्यामुळे ते डायरेक्ट ठेवायचं आणि जसे तर तसं मार्किंग करून आणि आपल्याला फक्त कटिंग करून आणि टिचिंग करायला घ्यायचं असतं. तर अशा पद्धतीने बदल असतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.